मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकणातून सर्व मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकण सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर युट्यूब चॅनल मनापासून चर्चा स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो असे देवाच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आता बरेच दिवसांनी मी व्हिडिओ बनवतोय आणि आता सकाळचे सहा वगैरे वाजून गेलेले आहेत आणि कोंबडी सोडायचा तसा आपला टाईम झालेला आहे. तर आता थोडी थोडी थंडी आहे, त्याच्यामुळे आता आपण लगेच कोंबडी सोडणार नाही आहे. थोडं पाच दहा मिनिटांनी आपण सर्व कोंबडी आपली मोठी सोडणार आहे. आणि आपले ते दोन कोंबडी जे होते मंडळी, तुम्हाला माहितीच असेल, तर आपले ते दोन कोंबडी जे आहेत तर त्यांची आपण नावंसुद्धा ठेवलेली आहेत. आणि नावं काय आहेत हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर म्हणजे नावं काय ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण स्किप करायचं नाही व्हिडिओ अजिबात, मी आधीच सांगून ठेवतो आहे. स्किप करणे का नाही, चुकेगा नाही साला.
करायचं नाही.
आता थोड्या वेळाने आपण कोंबडी वगैरे सोडूया आणि तुमची यांची नावं काय आहे, सॉरी यांची नावं काय ती पण मी तुम्हाला सांगतो. त्यांच्या पायामध्ये आपण रिंग टाकलेली आहेत दोन्ही कोंबड्यांच्या. आणि आपला जो मोठा कोंबडा आहे सफेद, त्याच्या पायाला भोरी झाली आहे, तर ती बरी व्हावी म्हणून आपण त्याच्या पायाला लब्बर बांधलेलं आहेत. ते कशा प्रकारे बांधतो मी तुम्हाला दाखवीन. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपल्या काजवींना मोर पकडला होता, तर त्या काजवींना आता काजूसुद्धा पकडलेले आहेत आणि एवढे चांगले चांगले मोठे काजू झाले आहेत. व्हिडिओ होत नाहीत म्हणून मी तुम्हाला सांगायला विसरलो होतो म्हणजे, पण आता व्हिडिओ चांगला होते की नाही मला माहीत नाही आहे. तर काजू वगैरे झालेले आहेत, तर आता मी तुम्हाला तिथे नेऊन दाखवतो. तर चला सकाळ तुम्हाला तर काजू वगैरे दाखवतो आपल्या काजविणीवरती. त्याच्यानंतर सर्व थोड्या वेळाने आपण थोडं ऊन पडल्याच्यानंतर भेटूया, म्हणजे पिल्लांना खाद्य वगैरे घालताना आपण भेटूया. आणि पिल्लं किती मोठी झाली आहेत ते पण मी तुम्हाला आजच्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि पाहायला बिलकुल विसरू नका. तर चला काजू दाखवतो तुम्हाला आता. म्हणजे बघा, ही ती आपली घरासमोरची काजवीण आहे आणि हिला सर्व फुल काजू पकडलेले आहेत, फुल. आता मी तुम्हाला दाखवणार आहे, तयारीत राहा म्हणजे तयारीत राहा. एक दोन तीन. तर म्हणजे हे बघा, इथे एक काजू पकडलेला आहे. माय कॅमेरा फोकस प्लीज. हां हा बघा, हा एक आहे. त्याच्यानंतर इथे अख्खा घड आहे काजूचा. हा बघा, इथे काजूचा घड आहे, हा बघा. त्याच्यानंतर तिथं खाली सुद्धा आहेत. त्याच्यानंतर वरती शेंड्याला सुद्धा आहेत. शेंड्याला म्हणजे भरपूर पकडले आहेत. आता तुम्हाला दाखवतो मी. बघा, शेंड्याला पूर्ण काजू पकडून जून सुद्धा झाले काजू. आता हे बघा, जून सुद्धा झाले. सगळीकडनं फुल काजू पकडलेले आहेत, फुल. हे बघा, सर्व फाट्यांना काजू पकडलेले आहेत. हे बघा, फुल काजू पकडलेले आहे सर्व पाट्यांना. नंतर ह्या पाट्याला सुद्धा इथं काजू पकडलेले आहेत. असे काजू पकडत पकडत म्हणजे संपूर्ण काजविनीला सर्व फाट्यांना काजू पकडलेले आहेत. आणि आता कोकणामध्ये हीच मजा सुरू झालेली आहे. आता सीझन आलेलेच आहे जवळ, त्याच्यामुळे काजू, आंबे, फणस हे खायला तुम्ही कोकणामध्ये या आणि नक्कीच या, कोकण आपलोच असा. तर म्हणजे आता फणस दाखवतो. फणससुद्धा आपले जे पकडलेले आहेत, आपले जे झाड आहे म्हणजे गेटात आपले जे इथे झाड आहे फणसाचं, त्यालासुद्धा फणस पकडलेले आहेत. हे बघा, हे इथे आपलं झाड आहे, तर ह्यालासुद्धा फणस पकडले आहे. बघा, हा एक इथे आहे, त्याच्यानंतर आता वरतीसुद्धा आहे, तिथे दोन तीन वरती आहेत मंडळी. आणि बघा, पप्पा सकाळीच ओरिओला सोडतात, तर सोडल्यावरती तो फिरून वगैरे घेतो. तर त्या अजून एक आपल्याला काम आहे, तर त्याच्या लूज थोडी लागलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि तुम्ही कुत्र्यांना कुठं जरी ठेवला हो, आता आपल्या ओरिओला आपण बाहेर ठेवतो, मी घरात जरी ठेवला हो तरी ही लूज ही तीन चार महिन्यात एकदा त्यांना पकडते. तर आता त्याला लूज लागलेली आहे, त्याच्यामुळे आपण त्याला इंजेक्शन वगैरे हॉस्पिटलमधनं मारून आणणार आहे. त्याच्यानंतर मग त्याला आंघोळी घालणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यासाठी पार्सल मागवलं होतं ओरिओसाठी. आणि पार्सल काय आहे हे तुम्हाला मी आता सांगणार नाही, कारण ते सरप्राईज आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पाहायला विसरू नका. तर पार्सलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता भेटूया थोड्या वेळानेच सूर्यदेवांचे दर्शन झाल्याच्या नंतर. तोपर्यंत काय थांबूया ना की व्हिडिओ काढत राहूया? थांबूया थांबूया, गार पण लागते आहे. तर म्हणजे सकाळचे नऊ वाजून गेलेले आहेत आणि आता दहा वाजायला पाच दहा मिनिटेच आहेत. तर आता सूर्यदेवांचं दर्शन झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या ओरिओसाठी आणलेलं पार्सल. तर पार्सल बघायलाच मी रेडी राहा. आपण ओरिओसाठी काय मागवलं आहे, फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. तर चला मी तुम्हाला आता दाखवतो ते पार्सल. चला म्हणजे हे ते पार्सल आहे आणि ह्याच्यामध्ये ओरिओची वागवले मागवलेली वस्तू आहे. तर आता मी तुम्हाला खोलून दाखवतो नेमकं ह्याच्यामध्ये काय आहे. तर चला म्हणजे आपण आता याची अनबॉक्सिंग करूया. अनबॉक्सिंग आपण केलेलीच आहे, तर आता पुन्हा एकदा आपण करूया. हे बघा, तर म्हणजे हे आहे आपण ओरिओसाठी मागवलेली साखळीनी पट्टा. तर साखळीनी पट्टा पण ओरिओसाठी मागवलेला आहे आणि हे आम्हाला पडलेलं आहे दोनशे तेवीस रुपयाला. तर आता याच्यावरती आपण खोलून तुम्हाला दाखवतो मी पट्टा. तर बघा, हा पट्टा आहे, लाल कलरचा पट्टा आहे, एकदम मजबूत पट्टा आहे, तुटता तुटणार नाही आणि जास्तीत जास्त महिने टिकल पट्टा. आणि लाल कलर आपल्या ओरिओच्या गळ्यामध्ये भारी वाटेल, त्याच्यामुळे आपण लाल कलर मागवलेला आहे. हा बघा कसला भारी आहे बघा. तर मी तुम्हाला साखळी दाखवतो. तर म्हणजे ही आहे साखळी आणि हिचा आवाज तुम्ही ऐकतच असाल बघा, आवाजावरून तुम्हाला समजतच असेल किती मजबूत साखळी आहे. आणि साखळी जर बघायला गेला तर साखळी खूप जड आहे आणि क्वालिटीसुद्धा साखळीची खूप चांगली आहे बघा, एक नंबर क्वालिटी आहे साखळीची. तर आता आपण मला मी थोड्या वेळात भेटतो. तर मंडळी, जसे की तुम्ही साखळीची क्वालिटी वगैरे तर बघितलातच आणि साखळी एकदम मजबूत आहे, त्याच्यानंतर पट्टासुद्धा आपल्या ओरिओला खूप शोभल, व्हाईट कलर होती, रेड कलर एक नंबर दिसेल. तर आता आपण त्या ओरिओला सर्वात आधी आंघोळ वगैरे घालूया आणि त्याच्यानंतर आपण त्याला ती नवीन वस्तू आणलेली आहे ती घालणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण त्याला दवाखान्यात नेऊन इंजेक्शन मारून या, कारण ते जसं की मी तुम्हाला सांगितलंच आहे, ते दवाखान्यात जाऊन इंजेक्शन मारून या. आणि म्हणजे तुम्हाला दोन कोंबडी दाखवायचे होते आणि त्यांचं नाव आपण रावण आणि राजा ठेवलेलं आहे. जसं की मी तुम्हाला मगाशी सांगणार होतो, तर त्यांचं नाव आहे रावण आणि राजा. आपल्या ह्याच्यात जो मोठा कोंबडा जो आहे त्याचं नाव आपण रावण ठेवलेलं आहे आणि बारका जो आहे त्याचं नाव आपण राजा ठेवलेलं आहे. नावं कशी वाटत कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता ते कोंबडेसुद्धा गेलेले आहेत, ज्यांच्या मध्ये रिंग घातली होती आपण पायामध्ये. आता आता जर कोंबडी गेल्या त्याच्यामुळे आता गावणार नाही, तर शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नक्की दाखवीन. तर मी नेक्स्ट सॉरी तर मी ओरीला आंघोळ घालून झाल्याच्या नंतर चला. म्हणजे आता मी फ्रेश मी सुद्धा फ्रेश होऊन आलेलो आहे आणि आता मी साखळी जी आहे तर ही साखळी आपण ओरिओला घालूया. आणि ओरिओसुद्धा आता फ्रेश झालेला आहे, आंघोळ वगैरे घातले त्याला आपण, तो एकदम ओके झालेला आहे. तर आता ही साखळी घालूया त्याला आणि त्याच्यानंतर आपण भेटूया. तर सर्वात आधी तुम्हाला दाखवतो आपण त्याला, आता आपण गॅलरीत बांधलं त्याला वरती, तर चला तुम्हाला दाखवतो. म्हणजे बघा आपण याला इथे बांधलेलं आहे वरती गॅलरीमध्ये, इथे आपल्या सायकली आहेत ते दोन आणि इथं बांधलं आहे. थोड्या वेळाने आपण याला खाली नेणार आहे, तर आता पट्टा घालूया, त्याच्यानंतर आपण भेटूया. तर चला. थांब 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 हा थांब थांब.
म्हणजे आपण ओरिओला पट्टा घातलेला आहे आणि तुम्ही बघितला असाल किती क्यूट दिसतोय ओरिओ आणि कलरसुद्धा पट्ट्याचा त्याला मॅच होत आहे. तर आता थोड्या वेळाने आपण त्याला दवाखान्यात नेणार आहे. तर आपली कोंबडी सोडलेली आहे बाहेर पप्पानी. आता आपण बाकीचं बाहेरचं काम करूया. त्याच्यानंतर मी तुम्हाला पिल्लं सगळी दाखवतो आपली किती मोठी झालेली आहेत. तर आपण पुन्हा एकदा भेटूया. तर चला.
म्हणजे आता आपण ओरिओला इथे घेतलेलं आहे, माझी तयारी सुद्धा झालेली आहे. आता आपण दवाखान्यात घेऊन जातोय आणि पप्पा बाजारात चालले, त्यांच्यासोबत आपण आता जातोय दवाखान्यात, न्यायला दाखवणार या. आणि नवीन पट्टाने बेल्ट घातली होती, बघा कसा खुश झालाय ते, बघा किती खुश. चल तर हॉस्पिटलमध्ये गेल्यावर म्हणजे भेटूया, चला.
Hickory dickory dock, the mouse ran up the clock. The clock struck one, the mouse ran down. Hickory dickory dock, tick tock, tick tock. Hickory dickory dock, the bird looked at the clock. The clock struck.
हॉस्पिटलमध्ये इथे आपण आलेलो आहे आणि आता आपण आतमध्ये घेऊन जाऊया ओरिओला, चला. तर म्हणजे आपण हॉस्पिटलमध्ये आलो होतो, पण इथे काय आपलं काम झालेलं नाही, कारण डॉक्टर आलेले नव्हते. तर हॉस्पिटल तुम्ही बघू शकता आणि डॉक्टर आले नसल्यामुळे आपण उद्या जाणार आहे. तर आत्ता आपलं काही काम झालेलं नाही, आपण कॉन्टॅक्ट वगैरे त्यांच्याशी केला नाही पप्पांनी. त्यांनी सांगितलं नाही आज आम्ही दुसरीकडे आहे, त्याच्यामुळे आज आपल्याला ओरिओला इंजेक्शन द्यायला भेटलेलं नाही आहे. तर धन्यवाद. म्हणजे फायनली मी आता तुम्हाला दाखवणार आहे, आता काळोख झालेला आहे आणि आता सर्व कोंबडे आपले आलेले आहेत. संध्याकाळचे आठ किंवा नऊ नऊ वाजून गेले असतील, तर सर्व कोंबडे आपले आलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपले ते दोन कोंबडे, त्यांची आपण नावं ठेवलेली आहेत, रावण आणि राजा. तर चला मी तुम्हाला दाखवतो आता. तर म्हणजे चला तुम्हाला आता दाखवतो रावण आणि राजा कोण आहे. त्यांच्या पायामध्ये आपण रिंग टाकलेली आहेत, ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर मोठा कोंबडा आहे, याच्या पायामध्ये भोवरी होऊ नये म्हणून आपण भोवरी झाले तर ती लवकर बरी व्हावी म्हणून आपण लबराचा असं एक हे पट्टा तयार केलेला आहे. तो उद्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व दाखवीन, पण आता दाखवतो नंतर कसं करायचं कसं काय सर्व प्रोसिजर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी उद्या नक्की सांगेन. तर चला आता तुम्हाला दाखवतो. म्हणजे हा बघा, हा आहे आपला रावण, ह्याचं नाव आपण रावण ठेवलेलं आहे. आणि ह्याच्या पायामध्ये तुम्ही बघू शकता आपण रिंग टाकलेली आहेत, दोन रिंग टाकलेले आहेत. त्याच्यानंतर हा आपला राजा, तर ह्याच्या पायामध्ये सुद्धा आपण रिंग टाकले आहेत. बघा ह्याच्या पायामध्ये वेगळा आणि ह्याच्या पायामध्ये वेगळा. हा राजा आहे आपला आणि हा आहे आपला रावण. यांची उंची बघू शकता तुम्ही, डायरेक्ट पिंजऱ्याला वरती टाकताय, त्याच्यामुळे आपण अशी नावं ठेवलेली आहेत त्यांची. आणि नावं यांना शूट पण करतायत, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आणि त्याच्यानंतर म्हणजे हा आहे आपला किंग, ह्याला आम्ही किंग म्हणतो. तर हे बघा, ह्याच्या पायामध्ये आपण लबराचं घातलेलं आहे. बहुरी होऊ ब लवकर बरी बरी व्हावी म्हणून पण हे घातलेलं आहे. तर उद्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगेन कसं बनवायचं ते. हा बघा, हा आपला किंग आहे. तर उद्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व तुम्हाला मी आता दाखवलेलं आहे आपला रावण आणि राजा. त्याच्यानंतर एक कसं बनवलं आहे आपण त्यांच्या पायाचं, ते तुम्हाला उद्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्की तुम्हाला दाखवीन, नक्कीच नक्की सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ टाकायच्या आधी शॉर्ट व्हिडिओ येईल. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि खाली सबस्क्राईबचं बटन येते ना, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.